तर मित्रांनो आता आपण आलोय हरकुळ खुर्द तलाव, कारण सोनालीला बघायचं होतं, सोनालीने बघितलं नव्हतं, तिला दाखवायला आलेलो. आणि हा जो दिसतोय तुम्हाला आपला हरकुळ खुर्द तलाव आहे, बघा मस्त आहे. आता हरकुळ खुर्द तलाव तर बघून झाला, आता निघालोय जो गुगलवर पण आहे हरकुळ खुर्द डॅम. हे सगळी पब्लिक जी येते पावसाळ्यात फिरायला, तर असा आपला डॅमला चाललोय. चला जाऊया डॅमवर. कसं वाटलं तुला हे तलाव?
छान आहे, मस्त.
भारी. तर मित्रांनो हा आहे हरकुळ खुर्द डॅम. आणि हा तुम्ही जर सर्च केलं गुगलवर हरकुळ खुर्द डॅम, ते तुम्हाला सोपं जातं आणि पटकन येतं ते हरकुळ खुर्द डॅम. आणि हा आहे बघा कसं भारी आहे, एक नंबर आहे. आणि तो मगाचा तलावातला पाणी या साईडने येतं खाली, आणि हा जो पाणी आहे तो डायरेक्ट जातो मोठ्या नदीला, गड नदी. आणि सोनाली डॅमचा आनंद घेते. आवडला का? खात्री आहे ना? हो, हिचं नाव आहे वेदिका आणि हिला आपल्या बाबल्याची बहीण आहे.
आपल्या बाबल्याची बहीण.
आणि या शाळेतनं तिला बुटं वगैरे भे दप्तर बिप्तर सगळं भेटलंय फ्रीमध्ये ते पण. आणि काल कॉम्पिटिशन होती कुडाळला ना, तर तुझा कितवा रँक आला?
हो. अ, पहिला.
पहिला रँक आला. जरा एक काहीतरी गाणं आमच्यासाठी, म्हणजे परीसाठी
माझं आवडतं भजन
आमच्यासाठी बोला देतो.
आमच्या, सॉरी सॉरी भजन
भजन गाणं नाही, भजन.
अ, मुक मुकडा बोलते.
थोडं नॉर्मल, जास्त नाही. हां मुकडा बोल.
तन दे रे ना धीम तन दे रे ना तन दे रे ना धीम तन दे रे ना सुरतम तदीम त दे रे ना दे रे ना रतम तदीम त दे रे ना दे रे ना सु दिदी तुम तन ना ना दिदी तुम तन दिदी तुम तन ना ना दिदी तुम तन ना ना.
अरे वा, टाळ्या वाजव आजी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर मित्रांनो आज आपण एक रेसिपी बघणार आहोत, ती पण चुलीवरची आणि आपल्या आजीच्या हातची. आजी कोणती रेसिपी सांग बरं?
चांदी सुकट ना ती आ- हाणायची, ती जरा गरम करायची, त्यांचे टकलं काढायचं आणि कल कशी बनवलेलं.
हां हां हां. आणि मेन म्हणजे ना दांडी सुकट काढण्यापासून ते साफ करण्यापासून सगळं आपल्याला आजी दाखवणार आहे.
हा हा.
आणि मेन म्हणजे कोकमं जास्त टाकते, कारण कोकमं हिला जास्त आवडतात, आमटण थोडं जास्त आवडतं. आणि बघूया आपण दांडी सुकटची रेसिपी, ती पण आपल्या आजीच्या हातची.
हा. हा हा.
चला आता बघूया आपण दांडी सुकट. आपली आजी तुम्हाला साफ करून दाखवते दांडी
कधीपासून नाही पाणी सोडलं आता?
हो, ही बघा अशी साफ करायची.
सुकट.
ही साफ कसं करायची, ह्याच्यामध्ये रेती असते ह्याच्या त्यांच्या डोक्यात. हा खाताना ही खसखशीत लागतं.
<laughs>
ही ह्या डोक्यात रेती असतं याच्यामध्ये ह्याच्यामध्ये ही बघा अशी ती रेती काढून टाकायची आपण.
कशामध्ये? हां
ही बघा ही रेती असतात, म्हणजे तळ्यामध्ये रेती खातात ना, तळ्यात मोठ्या पाण्यात, म्हणून म्हणून ती काढून टाकायची आणि अशी साफ करायची
हां हां बरोबर. होय होय. हां
आणि शिजवायची. ही अशी साफ करायची. एक दिवशी करून बिरून खाऊन बिऊन बघा, मी दाखवलेला.
आता बोलवते ना आपल्याकडेच, आपण त्यांना खायला घालूया.
हा या तुम्ही या, नाही तर खायला घालू.
बरोबर. चमचमीत आंबट.
आंबट आंबट जरा करूची लागतात.
हां एकदम आमच्या आजीची टेस्ट हाताची.
इकडे जास्त नाही, इकडे जास्त कोकम नाही लागत.
का?
बाकीच्या मच्छीला कोकम लई लागतात.
होय होय.
हा ही ही चांगली असतात.
हां
म्हणतात काय माहिती आहे, आमच्या मालवणीमध्ये हे सुकेला म्हणतात दांडी सुकट.
हां हां
घेताना पण म्हणतात हो आम्हाला दांडी सुकट द्या.
हां
मग ही आम्ही आणताव, घरी आणताव.
होय.
घरी आणल्यानंतर ही अशी साफ करताव, खायला बरी.
हां हां
हिच्यात काटो कमी असता, पण खायला शिजवले काय जरा मस्त लागता खाताना, भाकरी वांगडा खा, कशा वांगडा खा.
बरं
म्हणून आम्ही पावसाळ्यामध्ये मुद्दाम आणताव, मुद्दाम बनवताव आणि खाताव आम्ही पावसाळ्यामध्ये लयती.
बरं. पावसाळ्यामध्ये. आपली चिनू आली आता. चिनू काय काय आला? हम्म?
ते कधी विचारलं मांजरांचं सगळ्या
काय काय ग? हा ए चिना.
सकाळ मग तर गरम साफ करून ठेवू होती. साफ करून लय टाइम लागतो.
हम्म. पाऊस लय ना?
पाऊस खूप आपोआप.
अपाम.
आता दोन तीन महिने पाऊस, आता दोन महिने चांगलं राहणार, महिनाभर चांगलं राहणार, नंतर कमी कमी कमी.
हा
भातशेती फुलावर येईल काय कमी होता बा.
मग जाऊया आपण पेवाक. हा आता दांडी सुकट झाल्यानंतर तू आणि मी
कधी आया आता आता नाही तेवढं झेपत आहे.
चल जाऊया. वाईज
जाऊया काय जाऊया खाऊ आहे मग कुठून चालली आहे आमची ऋषी वाटतं होयस तू
काय खाऊ? हा हम्म.
खरंच.
अरे या दांडी सुकट महाग हा.
महाग महाग एवढीशी देतात शंभर रुपयाची.
केवढीशी दाखव बघूया.
एवढी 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 हां हां शंभरचा वाटा.
एवढीशी? हा हा शंभरचा वाटा.
या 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 अशी एवढीच मागले ही शंभरच्या अधिक.
होय होय.
आजी काल आपण खडच खाल्ला हो ना, बरं होतो,
हो बरं होतं, खाल्ला मस्त.
मजा येईल.
मजा काय आम्ही खातावच
दररोज खाता त्यात कसली मजा.
नाही, पण दररोज नाही मिळत, ह्या दिवसात मिळतात खरंच बिरस.
होय होय. मच्छी मटण नाही खाता आपण दररोज
मच्छी मटण दररोज खाताव, खरंच बिरस गावत नाही.
मग?
ह्या टायमाक मिरगाकच सगळा गावता.
होय होय.
मिरग मिरग ह्यो मिरग खरंच गावतोत, माळ्याचे मासे गावतोत, फातका गावतोत
काय आणि
आणि हे गावतात काय ते ते काय त्या माशांचं नाव,
काय ता ही चिनू आहे ना मध्ये मध्ये नाचते आजी.
काळे मासे.
काळे मासे, काळे मासे
काढून तर नाही खाल्ला ना हल्ली.
नाही, काळुंदर काही आहे अजून.
हम्म, खाऊया खाऊया. याचे कोंब खाऊचे
हो, हेशीचे कॉम परत पुन्हा ते या काटाव ना आपण नाही चुपन काय काटाव ती चारा बोरा, चारा बोरा.
कोके काय सारा बोरा.
हा, ती ह्या दिवसात नाही मिळत, चारा बोरा ह्या दिवसात नाही मिळत, ती सराईवर मिळतं.
हा हा. ही चिनू आहे ना मध्ये मध्ये येते, मला पिडते नुसती, अंगावर येते, कधी आजीच्या इकडे जाते.
कवळा तोडतो ना, कवळा तोडतो ना.
ती बघ आली परत अंगावर.
ह्या ना, ह्या आहे ना, ह्या घ्यायचा नाही ह्या.
हा
मग हा काळा, मग कडू होता कडू.
पोट काळ.
हा
हा, ह्या खाल्लेला त्यांचा साठा, ह्या पोट त्यांचा.
हा. तर आमचे इथे बंधू आलेत आणि
परी हाय कर, हाय हाय.
नमस्कार.
आता बघ ते गणपती बाप्पा घरी. परी गणपती बाप्पा मोरया.
नाही करायचं. परी ऊ कर, ऊ ऊ कर, ऊ कर, ऊ ए कर ना एकदा.
हो
परी ऊ कर, ऊ
ए बाबू, कसं करते? ऊ नाही, ते नाही, टीत नाही.
नाही
ऊ
ऊ
नाही, ठीक आहे, ऑफ कॅमेरा समोर करते, सॉरी है ना.
ऊ
<laughs>
इकी ए गुंडू,
नाही त्यात ऐकणार.
का?
जाऊ दे, नंतर नंतर दाखवतो आम्ही तुम्हाला.
मूडवर नाही.
हा मूडवर नाही ती.
मूडवर नाही परी, तुझ्या तुझा मूड नाही.
मरो आमच्या चिनूचा पोट भरला.
हो, साफ केलं,
खा तू.
हा
ह्याच्या ह्याच्या पोटात घाण असतात ती साफ केली.
हा
तर आता हे अशी पाण्यात टाकायची तुम्ही खाताना करताना, आणि हे असं करायचं, हे चांगले असतं दांडी सुकट तिचं नाव.
बरोबर. हा पण असं काय करतात आजी, काय करायला पाहिजे?
हे असं करायचं, साफ करायचे ते. हां, असं करायचा. हे असं कशाला करायचं, आपण खाल्ली काय जिरायला पाहिजे, ताट असतं ना.
बरोबर, त्यामुळे हे करतात का?
हां, त्यामुळे आपल्याला त्रास होऊ नये.
ओके. मालवणी विसरलीस का आजी?
हे घ्या धुवायला पाणी.
काय ग मालवणी विसरलीस का?
यात खराब पण टाका.
मालवणीच बोलतोय.
होय होय.
हे किती घाण येतात.
हो बघा किती घाण आली बघा.
हां बघा, ही मातीतली असता ती लोक आणतात तवा.
हा बरोबर. आणि एका भांड्यामध्ये आपण ती स्वच्छ करून घेतली आणि याच्यामध्ये
हां
अजून धुणार आहे.
ठेवली. आणि अजून एकदा धुणार आहेस ना आजी?
हा, अजून एकदा धुणार.
अजून एकदा धुणार आहेस ना? ओके.
त्यात माती असते ना डोळ्यांची.
माती असता पोटात तुमच्या, रेतीमध्ये असता ना ही.
हा अजून आजी घाण काढते.
हां, ही बघा अशी घाण काढायची, करून खान बघा.
आणि ही एवढी घाण निघाली आहे त्याच्यामधनं, हिला साफ करून घेतली आणि आपण आता परत एकदा साफ करणार आहे.
हा हा नाही, ती कापतानाच साफ केलं.
होय होय
तिची लई खटखट, याची खटखट लय असतात धुवून बिवून, नाही तर त्रासिक असता पोटाकी, त्रास होता पोटात खाल्यावर घाण नाही काढली तर.
ना. होय. काय होय? बरोबर.
किती काळं पाण्याला बघ.
परत बघा किती काळं पाणी आलं.
हो, हे बघा अशी उकळी असला असला राहता नाही काय.
जेवढं चांगलं जाजी तेवढंच आहे ना.
हा, तेवढंच आहे.
तर आता आपण ही दोन वेळा स्वच्छ करून घेतली.
हो,
अजून एकदा आजी.
अजून एकदा
आजी कधी
म्हणून बघूया काय का
पप्पा आले, कोण आलं?
हा, हे ना लसूण.
आता. हा, हे तेल गरम झाला काय पहिले लसूण टाकायची. लसूण टाकल्यानंतर हे कांदे टाकायचे.
हा, तर आपण लसूण टाकून घेऊया चुलीवर.
हा हा.
कढईमध्ये तेल टाकूया आता आणि आता लसूण घेऊया मग.
हम्म. हो
तर आजीने आता दोन चमचे मोठे तेल टाकून घेतलंय आणि आता तेल थोडं गरम होऊ दे, मग आपण लसूण टाकूया.
हो, तर त्याला चव येणार. हे आता सगळी टाकायची लसूण अशी.
बरोबर. किती घेतली लसूण?
इकडे चार पाच टाकलं. हे हिरव्या मिरच्यानं दोन घेतलं.
हा
हा, दोन तीन दोन दोन तीन मिरची टाकायचे होती.
हा,
ही खाताना कांदा भेंडा ह्याला ही का हिरवी मिरची चव देणार आणि ही लसूण चव देणार.
बरोबर. हा,
हे दोन जसनं चांगले होऊ पाहिजे
फोडणी डायरेक्ट.
फोडणीचा. मग नंतर कांदे टाकायचे होतो.
कांदा किती घेतलेला आज?
कांदे घेतलेले दोन तीन, तर थोडी करायचा.
हे करा.
आता आजीने ठेवलंय त्याच्यावर ढाकण. आजी ढाकण काय ठेवतात?
कांदा ह्या वयाला ना, कांद्याला उभी उकळी ना, नाही तर खाते ना कांदा कसं तरी लागतं.
काय? होय होय.
पाहिजे ना ते कांदा असं वाफतो चांगला मस्त.
हा मस्त.
हा
आणि आजीच्या हाताचं खायचं म्हणजे वेगळीच निराळीच चव असते.
तो वाजता
हा
आमका सगळा शिकलेला म्हणून, नाही तर काय धोंडे,
हो काय? हा
नाही तर काय येत होता. आता ह्या शिकला.
होय हो. तर आता आपल्या आजीने आपला जो कांदा आहे तो वाफवून घेतलाय.
हा हे बटाटे टा हे टमाटे टाकणार.
आता आपण काय टाकणार आजी? टमाटो.
हा टमाटे,
<laughs> टोमॅटो.
हा टमाटे,
एक टोमॅटो का दोन?
दोन टमाटे आपला बारीक असला.
तर आता आजीने घेतले आपला एक टोमॅटो कापून घेतलेला आणि आता आपण आपल्या टाकलाय
हा हा हे
दांडी सुकट.
दांडी.
म्हणजे पद्धत आमच्या आजीची एक नंबर वेगळी आहे आणि खायला खूप मजा येते. आणि त्याबरोबर आपला आमटान पाहिजेच ना आजी?
होय, कोकमा थोडी टाकूची लागतात आमका मालवणांका,
होय, नाही खात कोण.
नाही तर कोकमा नाही खात.
तू तरी खातेस काय?
नाही आंबट होया
नाही ना? हा, म्हणजे काहींना चालतं विदाऊट आमटण आणि काहींना आंबट लागतो, त्याशिवाय ते खाणार नाही.
लागतं. हो ते करताना खटपटले असता.
हो हो. तर आता आपला घरचा मालवणी मसाला घेतला आजीने दोन चमचे मोठे मालवणी मसाले.
हा
मिक्स करूया सगळं एकत्र एकजीव.
ठीक.
थोडं आता पाणी पण घेतलं आजीने. पाणी का टाकलं आजी?
हा हा पाणी ताट असतं ना, जरा नरम होऊ ना.
पाणी का टाकलं थोडंसं? हा थोडं, बरोबर. तर आता आपली घरची कोकमं टाकली आजीने.
हो
किती टाकते ते बघा, तिला आमटण आवडतं हा आजीला. बघा किती घेतला नाही बघा.
<laughs> आमच्या सगळ्यांका आवडतं.
हा बघा बघा तुम्ही बघा.
बघा बघा बघा.
तर आता आपल्या आजीने एक चम्मच हळद घेतली आणि ती आता एकजीव करते सगळं आता परत एकदा.
हो.
आजी पाऊस बाहेर आहे ना?
पाऊस लय, पाऊसच लय होय हो या दिवसात.
होय, पण ते जास्त पाऊस पडतो यावर्षी.
हो नाही दरवर्षी.
नद्या बिद्या वाहतात आजी.
हो
हा, पाणी किती ते. चवीनुसार मीठ घेतले आजीने.
हो.
आणि चुलीवरचं खायचं म्हणजे आजी एक नंबर ना.
जन्म सगळ्यांचं चुलीवर, एकूण एकाचो रानात नाही हिला काय धग पेटवायचो, तर्व्याकडनं इरला असता इरली घ्यायची, लोक कांबळी घ्यायची.
होय. हो. हा. हा.
आता कागद झाले, आता कागद घेतो आम्ही टकलेवर.
होय होय. पहिले इरला नाही ना आता?
पहिला इरला बिरला, आता काय नाही,
राहिलाच नाही आता काय पहिल्यासारखा.
पहिल्यासारखे काय नाही राहिलं आता. हम्म, झाला
आणि परत एकदा
ढवळायचं.
ताट ठेवलं आजीने, कारण ते शिजायसाठी ना.
हो.
तर मित्रांनो, सोनाली इथे डाळ करते आणि तिच्या आजची डाळ एक नंबर होते, तडका मस्त येते. काय बोलते सोनाली, कसं वाटतं गावी?
छान.
काय झालं डोळ्याच्या इथे खाली?
काय?
इथे काय लागलंय?
काळं लागलं असेल काय तर चुलीवरच.
नाही, लाल काहीतरी झालंय.
काय माहिती.
आवडलं तुला गाव? काय बोलते, दमलीस काम करून? तर मित्रांनो, बाहेर नुसता पाऊस आहे आणि सगळं हिरवं हिरवं मस्तपैकी झालंय.
हा.
सगळ्यांच्या लावणी झा म्हणजे सत्त्याण्णव टक्के तर झाले सगळ्यांच्या लावणी, काहींचे थोडंसं बाकी आहे, ते पण होतील आता. आणि वरती नुसते डोंगरावर धुके पडलेत. एक नंबर व्ह्यू आहे, भारी वाटते गावी. काय आता रविवारी आम्ही निघणार आहेत परत मुंबईला. जावंसं वाटत नाहीये, काय करणार, परी लहान आहे, जॉब आहे, त्यासाठी जावं तर लागेलच.
हो आता हे आता हे पाणी न घालता.
हा, लाईट गेली. वा वा, एक नंबर त्याची सुगंध.
हा सुगंध आला ना.
हा हा, एक नंबर.
हा
वा जी वा.
हे बघा, हे बघा,
हम्म. वा वा.
इकडची प्लेट जाईल
बा बाहेर पाऊस, चुलीवरचा दांडी सुकट.
हॉटेलमध्ये जाऊन. आता वापरू नको नको ना,
नको आता.
बस झाला ना.
आजी, आज मी दोन चपात्या खातो नेहमी, आज चार चपात्या खाईन याच्या बरोबर.
चार चपात्या खा. हा तुला जाताना आण मुंबईला, मी तुला बनवून दे.
हा. होय होय होय.
आठ दिवस खाल्लंस तरी चालत.
मुंबईत आधी येत आहे ना?
मुंबई येतं?
मुंबई आधी नाही येत कामं तिकडे.
होय, शेतीची.
सोनल जाऊया ना डॅमवर? हा, आजीला घेऊन जाऊया. आजीशी ना डॅमवर? बघा लाईट पण आली सत्य.
दांडी सुकट रेडी झालेली आहे आणि आता आपण जाऊया. लाईट पण आली, जेवायला जाऊया आणि मस्त खाऊया आपल्या आजीच्या हातचा दांडी सुकट.
हा.
तुम्ही पण या जेवायला फटाफट. आणि ते पण चुलीवरचं, आणि ते पण आपल्या कोकणात गावी.
हो हो, गावचा <laughs> एक नंबर.
एक नंबर.
काय बोलतेस काय?
गप्पे.
हो नाच, हो नाच, सोनू नाच. सोनू हाय फाय बाबू, hi, happy birthday,
Happy birthday party, party लगेच हॅपी बर्थडे.
happy birthday, happy birthday.
तो सोनू तुझ्यावर प्रेम केला अच्छा या डिंकी टिकी डिंकी या हळदी.
दांडी घेऊन जा आता.
तुला आवडले दांडी सुकट?
हा ना.
हा, मस्त ना?
तर मित्रांनो आम्ही सहकुटुंब सहपरिवार आता जेवलो आणि पाच मिनटं जरा बसलेलो. नंतर सोनालीचे कपडे धुवायचे होते आणि पाणी संपू नये म्हणून, एकदा पाणी एकतर कमी येतं त्यात संपू नये म्हणून आम्ही विहिरीवर आलो. तर सोनाली इकडे कपडे धुते आणि हा आपला व्हाळ, व्हाळाचं पाणी आहे पण ते हे झालंय, गढूळ झालंय. आणि ही आपली विहीर आहे, पाणी पूर्ण विहिरीचं निळं नाही, तुम्हाला मी दाखवतो. हे असं पाणी आहे ना तुम्हाला कुठेच भेटणार नाही आणि मिनरलपेक्षा पण भारी पाणी, आणि ते पण तिथे कोकणात निळं निळं पाणी. सोनाली मग कसं वाटतं विहिरीवर कपडे धुवून?
विहिरीवर कपडे धुवायला मजा येते.
मजा येते, नळापेक्षाही भारी ना.
हा हा, हवं तसं पाणी उपसायला भेटतो ना.
बापरे, म्हणजे यांना पाणी लय पाहिजे.
पाणी जास्त पाहिजे,
हा तर यांना मजा येते पाण्यात काम करायला, नाही तर नाही.
नाहीतर नाही.
भारी बाबा तुम्ही पण. विहिरीत बघ किती भारी आहे विहीर आपली.
हो, पण जरा मच्छर भरपूर आहे इथे.
हा इथे झाडं असल्यावर मच्छर असणारच ना, आणि पाऊस असल्यावर आणखी मच्छर असते.
पावसाळ्यात मच्छर आणि
उन्हाळ्यात मच्छर नसते पण पाऊस पडल्यानंतर मच्छर असते, कारण इथे आजूबाजूला कोण राहत नाही.
मच्छर जास्त. व्हाळ बघा बाहेर.
आजूबाजूला या साईडला कोण राहत नाही ना, सगळी
मुंबई.
भारीच आहे पण एक नंबर वाटतं या साईडला व्ह्यू. आणि पाऊस पडतोय जात नाही, दोन तीन दिवस झाले. आणि व्ह्यू बघा ना. तर उद्या विचार आहे माझा डोंगरावर जायचा, बघू पोरं काय म्हणतायत. काय बोलते तू येते? हा येते म्हणते.
हो.
बघ लांब आहे, तीन तास तरी लागतात चढायला आणि उतरायला दोन तास लागतात. विचार कर मग.
नको मग तुम्हीच जावा. परी आहे ना.
हो ते म्हणून म्हटलं विचारलं ना मी.